तर हाय गाईज, स्वागत आहे आज तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज, आम्ही पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक नवीन लेआउट घेऊन आलो आहे आपल्या अमरावतीजवळ. अमरावती नागपूर हायवे जो रोड आहे जिथे ड्रीमलँड आहे, बघू शकता माझ्या मागे ड्रीमलँड आहे. हे ड्रीमलँडचं मार्केट आहे. बस अगदी याला लागूनच बघू शकता हा रोड आहे, बस अगदी याला लागूनच हे नवीन लेआउट पडण्यात आलेलं आहे. बघू शकता अगदी प्राईम लोकेशनवर असं हे लेआउट पडलेलं आहे. आणि याच्यात आता सध्या मोजकेच plot शिल्लक आहे गाईज. याच्या आधी मी व्हिडिओ टाकलेला होता, त्यात आपण काही भरपूर plot दिले याच्यात. तर आता काही मोजकेच plot शिल्लक आहे, बघू शकता गाईज. असं हे लेआउट आहे. आता सध्या रस्त्याचे सध्या नॉन डेव्हलप आहे. नॉन डेव्हलप म्हणजे काम चालू झालेलं आहे लेआउटचं, नाल्या वगैरे तयार झालेले आहे, फक्त रोड तयार व्हायचे आहे आणि काय म्हणते त्याला स्ट्रीट लाईट असे लागायचे आहे. बघू शकता समोर डांबर वगैरे पडलेलं आहे, डांबर पण आपलं गिट्टी वगैरे पडलेली आहे. काम लवकरात लवकर पूर्ण होऊन जाईल गाईस. बघू शकता हे मार्केट आहे पूर्ण आणि हे पूर्ण लेआउट आहे. आता काही बस मोजकेच plot शिल्लक आहे गाईज याच्यात. जर कोणाला plot लागल्यास माझे संपर्क करा माझ्याजवळ. आणि याच्यात बघू शकता गाईस, इथे तिथे मंदिर तयार होणार आहे, प्लस गार्डन आणि इम्युनिटी एरिया त्या तिथे आहे. पूर्ण सोयीयुक्त हे लेआउट असं तयार होणार आहे, बघू शकता. आणि याच्यात जे plot ची साईज राहणार आहे गाईस, याच्यात 1000 स्क्वेअर फूट प्लस 1000 स्क्वेअर फूटचे plot राहणार आहे गाईस. बघू शकता हजार हजारचे तुकडे राहणार आहे याच्यात असे. आणि plot ची जी दिशा राहणार आहे, पूर्ण लेआउटमधल्या जी plot ची दिशा राहणार आहे पूर्व आणि पश्चिममुखी अशी plot ची दिशा राहणार आहे गाईस. बघू शकता एकदम मार्केटला लागून आहे, चांगला जबरदस्त लेआउट आहे गाईस. जर कोणाला याच्यात plot लागल्यास माझ्याशी संपर्क करा. एकदम वाजवी दरात याच्यात plot चे रेट निघालेले आहे. आता काही मोजकेच plot शिल्लक आहे, लवकरात लवकर आपल्या plot ची बुकिंग करून घ्या. आणि दीर्घ मुदतीवर पण आहे गाईस, मुदत लागल्यास आपल्याला मुदत पण भेटू शकते. बघू शकता असं हे संपूर्ण लेआउट आहे. तिथे गार्डन तयार होणार आहे आणि तिथे एम्युनिटी एरिया आहे आणि तिकडे पण plots आहे. असं पूर्ण हे लेआउट आहे तिकडे. आणि तिथे समोर गेल्याबरोबर हे जे टावर दिसत आहे तोच आपला अमरावती नागपूर हायवे रोडच्या अगदी जवळ 500 मीटर पण नाही म्हणताय, 100-200 मीटर आतमध्ये हे लेआउट आहे. बघू शकता एकदम प्राईम लोकेशनवर असं हे लेआउट आहे.
इथे पेविंग ब्लॉक्स, रोड, नाल्या असं सगळं तयार करून देणार आहे. तर गाईज, कोणाला हे लेआउटमध्ये plot लागेल माझा संपर्क करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओत. आणि आपल्या अमरावतीमध्ये जर कोणाला प्रॉपर्टी वगैरे घ्यायची असेल किंवा विकायची असेल तर माझे संपर्क करू शकता तुम्ही. माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटूनच जाईल. तर ओके बाय गाईस, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असेच तुमच्यासाठी आपल्या अमरावतीमध्ये नवनवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहू. तर ओके बाय गाईस, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Okay bye bye.